भोजा इकडे पालखीला आले का दिवाळीला आले काही समजत नाही मला. भोजाची दिवाळी आहे वाटतं इकडं. काला पारस काय बोलतो पारस बाकी?
काय नाही, मस्त मजेत. आज लास्ट दिवस आहे. मी आठ आठ वडापाव खाणार आहे.
किती पालखीला येत होता तुमच्या पालखीला ते विमान उडत होतं का? आम्ही आलो तर विमान उडायला लागलं इकडे.
मग विमान नव्हतं उडत, मग काही उडत होत.
किती?
वडापाव जास्त आलेत. झोपाले काही
वडापाव जास्त झालं रे ते.
Om Sairam, like and subscribe.
अरे बाबा बाबा, मोठा सपोर्ट आहे आपल्याला.
250 भेटला.
अरे पप्पी बा, आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं, हमारी निश्चित आशा.
ते आम्हाला तुम्ही सांगा, दरोडा दरोडा राहता गावामध्ये.
टाइम आहे सकाळ भावांनो ना. आज पब्लिक उठले आपली लवकर, कारण की काल शिक्षा भेटले ना चांगली. लेट गेलो तर पुष्पराज आले बोलतो. बघू शकता अध्यक्ष सकाळी सकाळी पोरांना मस्त बिस्किट पुडे आणि वेपर्स. साईराम. ओम साईराम.
आम्हाला सामने बिबट्या दिसलेला आहे.
कुठं आहे?
काय साईडला ते पाहू ना, पोरात आले नाही या साईडला.
मग काय करा दादा?
मग आता मुकात चालला तर वेपर खात खात.
मुखात.
एक बिस्किट बी घेतले.
भोजा इकडे पालखीला आले का दिवाळीला आले काही समजत नाही मला. भोजाची दिवाळी आहे वाटतं इकडं. बॉम्ब बी पेटत नाही त्याला.
त्याला बोलतात बघा.
एवढ्या दिवसातून आपल्याला आपला भाऊ भेटला काला पारस. काय म्हणतो पारस बाकी?
काय नाही, मस्त मजेत. आज लास्ट दिवस आहे. मी आठ आठ वडापाव खाणार आहे.
किती?
कसा?
कैसा लगा मेरा मजाक?
आठ.
वडापाव खाणार आहे बोलतो.
असं आता वसूल झालेत ना थोडेफार पैसे, तर अजून करू.
मग आता तुला एवढ्या दिवसाचा प्रवास झाला तुझा, कसा वाटतंय? आता शेवटचा दिवस आहे आज तर.
फुल आनंद. काल आम्ही खूप मजा केली, खूप मस्ती बिस्ती केली, काय आनंद झाला. आता आता उद्या उद्या तर उद्या नाचतो बघा.
नाचशील ना उद्या पण तुला घेईल मी ब्लॉग मध्ये.
हा, ठीक आहे, ठीक आहे. असंच सपोर्ट करत राहू तुम्हाला आणि तुला सबस्क्राईब सबस्क्राईब करा सगळे.
तर गाईज मागाशी वेफर खाली, आता बघूया काय आणले मामानी. मामा काय आणले? चॉकलेट आणले मामानी मस्त. महेश पा काय बोलतो?
कशी वाटली?
सेवा मस्त झाली तुमची. 8 दिवसाची सेवा मस्त, खूप भारी झाली, खूप छान. तर कसा आहे तुमचा प्रवास आता?
त्रास नाही झाला ना?
त्रास कोणालाच झालेला नाही. इकडे संतोष तात्या, संतोष तात्या, काय थंडी वाजते काय?
थंडी नाही, गार वाटते.
गार वाटतंय ना मग बाप ह्यो दूधवाल्याचा पोऱ्या बघा, काला पारस. काला पारस काय बोलतो बाकी तू? परत एकदा भेटलेला आहे काला पारस. काला पारस गप का झालं? बोल ना.
काय नाही, मला आता चक्कर येते, मला गाडीत नाही बसून.
चक्कर येते.
किती म्हणजे किती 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 साल किती किती आलं?
काय बोलता तुम्ही?
साल बाबा, इसवी सन चालू होता, इसवी सन.
बोला हा, बोल ना, काय काय बोलत होता तू आता मागाशी?
जेव्हा आम्ही रायत्याच्या पालखी न्यायचो ना पहिले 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 तेव्हा पोरं सगळी इकडे तिकडे झोपायची अशी.
हा. पहिले.
इथं नाश्ता जेवण बिवण बनवायची.
कुठं? इकडं.
बेडा बिडा आता झाला साईराम.
हा.
बेडा आहे ना आता झाला. मग काय आला पुढं? पहिले लय पोरा इथं एवढी सावली पण नसायची हो.
पब्लिक किती असेल तेव्हा?
पब्लिक का 100 120 अशीच पोरं असायची.
तुम्ही पालखीला येत होता, तुमच्या पालखीला ते विमान उडत होतं का? आम्ही आलो तर विमान उडायला लागलं इथे.
हा मग मग विमान नव्हतं उडत, मग काही उडत होतं.
हे पहिले तेव्हा होता हे आता कच्चा
तेव्हा होता का तरी?
तेव्हा विमानतळ तरी होता का इथं?
रस्ता.
आपल्याला मस्त नाश्ता आलेला आहे इकडं. नाश्ता वडापाव आहे आज पॉवरफुल मध्ये. इकडं
एक एक का ये वडा, ये किसका वडा है? पिंट्या का वडा है, पिंट्या का.
पिंट्या पिंट्या गावडे वडा बघू शकता काही. इकडं मस्त गरम गरम वडा काढायला घेतल्यात नरेश दादानी. आणि इकडे महेश आहेत, देवीदास पवार, इकडं मयूर पवार आहे.
इकडे इकडे
आणि इकडे बा, इकडे पण इकडे मामा आहे अजून. इथे अध्यक्ष इकडे बसल्यात. ओम साईराम. बाकी पब्लिक आपली बसले मस्त इकडं. पिंट्या भाऊ, पिंट्या भाऊन घेतले ना गोल बनवीत.
मग आपला
आता मस्त नाश्ता झालेला आहे, वडापाव खाल्लेला आहे. आता आपण निघलो पुढं दुपारच्या विश्रांतीवरती. पुढं पण मस्त काय आहे ते बघू आता. पोरं तर बोलत होते रेसिपी चांगली आहे, गेल्यावर समजेल, तुम्हाला दाखवतो पुढं काय आहे. बघा 10 वडापाव खाल्ले नाही, 10 वडापाव खावोय का 10 वडापाव नाही झोपले इथे रस्त्यावर कसं बघा. हे बघा
रे आता ना वडापाव जास्त आलेत.
चला किती
झोपाले काही.
वडापाव जास्ती झालं रे ते.
इकडे बघा कसं जास्त झालं.
कमी खायचं ना मग.
कमी नाही ना ते आम्ही दिलतं आता काय मंडळाला बोलते तुम्ही खा बोलते वडापाव.
काहीच बघा आमचा भांजे आले, पण आई पाला ते काही. हा भांजे आले मला भेटायला, त्याला ब्लॉग मध्ये बघा यायचा होता, पण तो आता काही लाजत नुसतं. काय रे लाजत का? हा भेटले आपल्या इथं आता भांज्या नुसता लाजतोय बघा काही.
Om Sairam, like and subscribe.
हा? अरे बाबा बाबा मोठा सपोर्ट आहे आपल्याला. हा हा ना, मग आता चालशील ना माझ्याबरोबर? हा अरे इथपर्यंत आला मग आता चाल ना थोडासा. नाही चालणार काय रे? चालायला लागेल.
झाले माझे.
काव्या तू चालशील का? नाही चालायला लागेल. मग तुला बघतील ना उंबरणीला बघतील तुमच्याकडं.
हो, बोल ना.
हा बोलशील? नाही बोलत काय? काय बोलत नाही. मुकी आहेत, मुकी आहेत काय तुम्ही?
शेताला काढतो.
हा?
माझ्या गाडीत बाता करत होता.
बा मग आता बोल ना थोडासा तर.
बोलून बोलून थकली.
ए, अरे मग नको ना, इथं बी बोल ना, इथं मग तुला बघतील ना घरी. बोल ना. हा, बेकार आहे मग तू. इकडं मामाश्री आलेत आपले पोरांना थंडा घेऊन. हॅपी आणले मस्तपैकी बघा. इकडे घेतले वाटायला पोरांना. पोरा पण थकले. काली बावली तर गेले कामांचे. धावत बोललेले बोलते. जिजा पाटील लावून मामाची पोरं आले ना आपल्याला थंडा बिंडा घेऊन.
ओम साईराम गाईज, ओम साईराम
हा हा, पका थंडा वाटला यावी गारीन बसून आहे ना,
गाईज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, खचाखच बटन दाबा. बटन तुटला तरी चालेल गाईज.
पका गारीन बसून आले हे घरचे.
मला असं चेमकून ठेवलेलं असं तरी गाईज.
लावल्या ना, चाला ना, चालायला लावल्या नाही ना. चला बा, चाला बा.
जीत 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 जग चालत नाही जीत. ओम साईराम गाईज.
इकडे चालायला लावल्या.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. चला तर आपण आता दुपारच्या विश्रांतीवर पोहोचलेलो आहे. जीवापोटावर चालत आले कसं तरी. हे काय करते आणल्यानी माणसं असे. इकडे पोहोचले आपण आता बघा. अशी अवताच आणल्याचं काय सांगून फायदा नाही. काही बघू शकता तुम्ही इकडे अध्यक्ष स्वतः पोरांना पुऱ्या बनवतात. इकडे इकडे घेतल्यात पोऱ्या पुऱ्या लाटाला. साई भक्तांचा शेवटचं जेवण आहे हा, दुपारचं जेवण आहे. देव्या सेंचुरी कॅन्टीन देव्याची फेमस. इकडं भोजा बाई बी घेतल्या ना लाट. भोजा येतात ना लाट. हा इकडं काय आहे अजून बघूया. इकडं मस्त पुरा तालाला घेतलं साईरामनी. महेश पा काय आहे यात मेनू? खीरपुरी आहे मस्त पैकी. बघू शकता इकडं जेवण वाढायला घेतलंय मस्त पैकी. व्हेज बिर्याणी आहे इकडे. तर इकडे आपले चिंतामन दादा, तुम्हाला दादा तुम्ही काय बोलू शकता आज?
ओम साईराम. आजच्या साई दर्शन युवा समिती रायते 2025 दिवस आहे सातवा, सहावा, 6 दिवस झाले. आजचा शेवटचा दिवस आणि आज आपली पालखी शिर्डी या नगरीमध्ये पदार्पण करते संध्याकाळी. आणि त्या शिर्डीच्या या सोहळ्यामध्ये, पालखीच्या या सोहळ्यामध्ये सुंदर असे जेवणाची मेजवानी आपल्या ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. रायतेची पालखी म्हणजे पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये प्रचलित अशी पालखी आपली. आणि या पालखीमध्ये आजचं जे जेवण आहे हे प्रसाद म्हणूनच आम्ही खातोय. याच्या 6 दिवस झाले आम्हाला कुठल्याही प्रकारची जेवणाची ही समस्या किंवा कुठल्याही प्रकारचं असं काय आवडलं नाही असा प्रश्न येत नाही, कारण आम्ही साई भक्त आहोत. साई भक्त असल्या कारणाने कसंही जेवण असेल तरी आम्ही ग्रहण करणार. पण आपल्या आचार्य संतोष पाटील मामा आहेत, उत्तम असे आचार्य आम्हाला या ठिकाणी लाभले आहेत. आणि साईबाबाच्या मी एकच प्रार्थना करेन का संतोष मामा पाटील हे अविरतपणे आमच्या सेवेसाठी उपलब्ध असावे, ही साईचरणी एक प्रार्थना. तसेच आजचे जेवणाचे अन्नदाते, सातव्या दिवसाचे अन्नदाते म्हणून सोमनाथ पाटील मुक्काम धाबाड या साई भक्तांनी आपल्या पालखीसाठी अन्नदान म्हणून या ठिकाणी आपल्याला केलेलं आहे. आणि अन्नदान हे सर्व श्रेष्ठ दान म्हणजे सर्वात उत्तम असं दान असेल ते अन्न. आणि अन्नाच्या सर्व सर्व साई भक्त एवढा आपण बघूया की किती शिस्तप्रिय असे साई भक्त आपल्याला बघायला भेटतात की लाईनीमध्ये येणार आणि जेवण घेणार. त्यामुळे जेवण झाल्यानंतर जी विष्ठा असेल, खरकट असेल ती विशिष्ट एका डब्यामध्ये टाकली जाईल आणि ताटं धुवून त्या ठिकाणी साफ करून ती ठेवली जातात. एवढा शिस्तप्रिय म्हणजे साई भक्त साई दर्शन युवा समिती रायतेमध्येच बघायला मिळतात. आणि सर्वांना त्यांचा पुढील जो प्रवास असेल उद्याचा सकाळी साई दर्शनासाठी साई समाधीच्या ठिकाणी माथा टेकेल आणि त्या ठिकाणी पालखीचा संपन्न या ठिकाणी होईल. आणि सर्व साई भक्तांना मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करेन का 7 दिवस जे आम्हाला जी साथ दिली, मंडळाला जे प्रेम दिलं, मंडळाच्या ते असणार जे भाव आणि भक्ती जे दाखवले त्याच्याबद्दल सर्व साई भक्तांना ओम साईराम.
साईराम मस्त एक लाईनीत बसलेत. तर आपण एक साईरामाला विचारू आता. साईराम, कसं वाटतं तुम्हाला आजचं जेवण कसं आहे?
एकदम एक नंबर, एकदम छान.
काय आता आपला मस्त दुपारचं जेवण झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे बाबाच्या दरबारात. फक्त 8 किलोमीटर राहिलेलं आहे. 8 किलोमीटर जायचं ना, मस्त मजा घ्यायची आहे. चला तर मग आता आपला 7 दिवसाचा प्रवास इथं संपलेला आहे. फायनली आपण पोहोचलेलो आहे शिर्डीमध्ये. हे बघा, साई बाबा की ओम साई, ओम साई, साईनाथ महाराज की. मसाल. काही आपला आता 7 दिवसाचा प्रवास इथं संपलेला आहे. आपण शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे. तर सागर भाई, काय वाटतं तुम्हाला आता शिर्डीमध्ये पोहोचलोय?
शिर्डीमध्ये पोहोचलोय, काय नाही, एकदम विश्रांती सारखं वाटतंय आता. आणि आता थोड्या मिनिटावर आम्ही पोहोचणार आहेत बाबांच्या दर्शनासाठी. तर उद्या पोहोचणार आहोत, पण आता जरा विश्रांतीसाठी आम्ही पालखी निवारासाठी पोहोचणार आहोत.
पालखी निवाऱ्यासाठी.
पण असं एक झालेलं आहे का मध्येच आम्हाला इलेक्शन पार्टी भेटलेली, त्यांना बोललो आम्हाला एक तासात 500 द्या असतील तुमच्या मागे येतो आम्ही.
500 नाही,
मग तुम्ही काय केलं असतं?
हा,
250 पाहिजे.
तुम्ही काय केलं असतं त्यांच्यात जाऊन?
त्यांच्यात जाऊन काय घोषणा दिली असत्या, अरे पप्पी बा आगे बढो,
घोषणा दिली असते, 250 भेटला. हम तुम्हारे साथ हैं, हमारी
गेले आपण पोहोचलेलो आहे पालखी निवाऱ्यावरती. काही बघू शकता आता सगळे बँडवाले आले तिकडे. आता मग काय सकाळचे जोड आहे नुसती पालखीला, आता काय ऐकत नाही. बाबा बुवा बी इकडे सगळे तयार आहेत. अरे पवन शेट्टी इकडे आहेत.
तर काय बोलता, कसा झाला तुमचा प्रवास?
आमचा प्रवास मस्त झाला, खूप छान झाला प्रवास आमचा.
काही अडचणी आल्या का?
काय अडचणी वगैरे काय आल्या नाही आम्हाला, आम्ही मस्त एन्जॉय केली.
आम्हालाच अडचणी आल्या. टेम्पोचा प्रवास, एक दिवसाचा प्रवास, 5 तासाचा प्रवास फक्त. त्याच्यामध्ये आम्हाला ड्रायव्हरने अडचणी आणल्या.
वाटला गेला. अरे इकडे आमचे नितीन मास्तर आलेत. नितीन मास्तर काय बोलू शकता तुम्ही?
आमच्या गावातून 11 बशी आल्यात, फोर व्हीलर आले असतील 10-20 आणि टू व्हीलर आल्यात 8 आणि रिक्षा आल्या 6.
ठाकूर साहब गाव में कोई नहीं है.
गावामध्ये कोणी नाही. ठाकूर, तुम्ही कधी येणार गावामध्ये? हा, हे आम्हाला तुम्ही सांगा. दरोडा दरोडा आलाय गावामध्ये.
आपण आलोय रूम वरती आता मस्त. आपण घरून मागवलेला डबा आले इकडे मस्त आहे, भाजी बिजी आहे. चेतन भाई आले आपल्याला डबा घेऊन, मस्त टेन्शन नाही, खायचं आता ना मग झोपाचा गप. चला तर मग गाईज, आजचा आपला दिवस मस्त झालेला आहे. आपण एकदा शिर्डीत पोहोचलो, मस्तपैकी फुल एन्जॉय पण केली, डीजेवरती नाचलो वगैरे, जेवण वगैरे झालं आता आपलं. आता आपण सकाळी मस्त दर्शनाला जाणार आहे, ते भेटू मग सकाळी. चला बाय बाय.